नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंचायत समितीमार्फत अनेक अशा महत्त्वपूर्ण योजना या राबवल्या जातात, परंतु त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि यामुळेच तुम्ही या योजनेपासून वंचित राहता मित्रांनो. तर मी या व्हिडिओमधून तुम्हाला पंचायत समितीमार्फत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, त्याचप्रकारे या योजनांची अंमलबजावणी कशा स्वरूपात होत असते, यासाठी क्रायटेरिया काय आहे आणि पात्रता काय आहे, त्याचबरोबर यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, पंचायत समिती ही आपल्या गावातील स्थानिक स्वराज्य संस्था आहे जी जिल्हा परिषदेच्या अंतर्गत काम करते. शासनाच्या विविध विभागांच्या योजना गावागावापर्यंत पोहोचवण्याचे काम आणि अंमलबजावणी करण्याचे काम हे प्रमुख पंचायत समिती करते. या योजनांमध्ये कृषी पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण, महिला व बाल कल्याण विभाग यासारख्या विविध क्षेत्रांचा समावेश असतो. चला तर मग या वर्षी कोणकोणत्या मुख्य या योजना पंचायत समितीमार्फत राबवल्या जात आहे पाहूया. पंचायत समितीमार्फत कृषी विभाग अंतर्गत अनेक अशा महत्त्वपूर्ण योजना राबवल्या जातात, ज्या की शेती हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहे. पंचायत समिती कृषी विभागाच्या मदतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवते. त्यात कृषी अवजारेसाठी अनुदान योजना असते, ज्यात योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, नांगर, पेरणी यंत्र, कडबा कुट्टी मशीन यांसारख्या आधुनिक कृषी अवजारांसाठी 50 ते 90% अनुदान हे दिलं जातं. त्यानंतर ताडपत्री आणि पाईप अनुदान, ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी आणि सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्यासाठी ताडपत्री आणि PVC pipe खरेदीवर अनुदान पंचायत समितीमार्फत दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर मधमाशी पालनचं अनुदान सुद्धा पंचायत समितीमार्फत मिळत असतं. जे शेतकरी मधमाशी पालनचा व्यवसाय करतात आणि त्यांना उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी मद्यपेट्यांसाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जातं पंचायत समितीमार्फत. त्यानंतर पंचायत समितीमार्फत पशुवर्धन विभाग असतो आणि पशुवर्धन विभागा अंतर्गत देखील अनेक अशा महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. शेतीसोबतच पशुपालन हा ग्रामीण भागातील उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत आहे. पंचायत समिती पशुवर्धन विभागामार्फत खालील पैकी योजना राबवल्या जातात, ज्यात कामधेनू आधार योजना, ज्यात योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना दुधाळ म्हैस किंवा संकरित देशी गाय वाटप ही केली जाते मित्रांनो. त्यानंतर शेळी वाटप योजना, यामध्ये ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी 50% अनुदानावर 5 शेळ्या आणि 1 बोकड वाटप केला जातो. त्यानंतर पंचायत समिती अंतर्गत समाज कल्याण विभाग अंतर्गत देखील महत्त्वाच्या योजना असतात, जसे की दिव्यांग लाभार्थींना घरकुल योजना. या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना स्वतःच्या हक्काचे घर देण्यासाठी घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. त्यानंतर मोफत शिलाई मशीन योजना या समाज कल्याण विभागाच्या मार्फत राबवली जाते, ज्यात महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी मोफत शिलाई मशीनचे वाटप केले जाते मित्रांनो. त्यानंतर पिठाची गिरणी सुद्धा या योजनेअंतर्गत दिले जाते. महिला बचत गटांना किंवा गरजू महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी मोफत पिठाची गिरणी पंचायत समितीमार्फत दिली जाते मित्रांनो.
त्यानंतर महिला व बाल कल्याण विभागाच्या योजना देखील पंचायत समितीमार्फत राबवल्या जातात. जसे की जे महिला बचत गट आहेत त्यांना समर्थन योजना दिली जाते, ज्या बचत गटांना बँक लिंकेज कर्ज सबसिडी आणि डिजिटल पेमेंट साधनाची माहिती दिली जाते. त्यानंतर बालकांसाठी पोषण योजना, जी की अंगणवाडीच्या माध्यमातून लहान मुलांना आणि गर्भवती महिलांना पौष्टिक आहार पुरवला जातो मित्रांनो. तर अशा पद्धतीने पंचायत समिती योजना या आपल्या परिसरात राबवल्या जातात मित्रांनो. तुम्ही ज्या पंचायत समिती अंडरमध्ये येत असाल तर त्या पंचायत समितीमध्ये एवढ्या योजना या राबवल्या जातात. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला आहे की या योजनांचा आम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतो का ऑफलाईन? तर सध्या तरी अजून पंचायत राजचं जेवढी प्रोसेस आहे ती कुठलीही प्रोसेस ऑनलाईन झालेली नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जे लोकल पोर्टल असेल, प्रत्येक पंचायत समितीचं हे लोकल पोर्टल असेल त्यांचं, त्या पोर्टलवर जरी त्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली असेल तर तुम्ही तिथे ऑनलाईन अर्ज करू शकतात मित्रांनो, किंवा तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकतात. तुम्ही कुठल्याही जवळच्या तहसील कार्यालयाच्या झेरॉक्स सेंटरवर गेले तर तिथून या योजनेचा जो फॉर्म आहे तो घ्या आणि त्यानंतर पंचायत समितीमध्ये जमा करा. तुम्हाला टोकन नंबर भेटेल, तुमचा नंबर लागेल तर तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी पंचायत समितीमार्फत तुम्हाला बोलवण्यात येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही पंचायत समिती योजनांचा लाभ घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. याच्यापैकी कोणत्या एखाद्या योजनावर तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये ती योजना मेन्शन करा, मी नक्कीच तुम्हाला डिटेल रिसर्च करून ती योजना तुमच्यासमोर प्रस्तावित करेल मित्रांनो. अशा पद्धतीने मी तुम्हाला या पंचायत समिती योजना 2025 मध्ये राबवण्यात येणाऱ्या सगळ्या योजनांची माहिती दिली मित्रांनो.